अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताईंना अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. अखेर निधी वितरित करण्यात आलेला आहे, नवीन शासन निर्णय आलेला आहे. तुम्ही पाहू शकता ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे शासन निर्णयाची G R dot Maharashtra dot G O V dot in. Anganwadi सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेली निधी वितरित करण्याबाबत चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महिला व बाल विकास विभागांतर्गत हा शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती असणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असेल किंवा अजूनही आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताईंनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेली निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन अंतर्गत महिला व बाल विकास विभाग अंतर्गत चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय आलेला आहे. तर शासन निर्णय काय पाहू शकता, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयात व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रचना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये उद्दिष्टांमध्ये रचना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमध्ये रचना क्रमांक चार मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये दोनशे बघा तुम्ही पाहू, पाहू शकता अडीचशे कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासनाने मान्यता देण्यात आली आहे. तरी ते जे टेबल दिलेले आहे त्यामध्ये पोषण आहार आहे, पोषक अन्न व पेय वितरण आहे, त्यानंतर एकात्मिक बालविकास सेवा योजना आहे, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा आहे. ते एकूण तुम्ही पाहू, पाहू शकता दोनशे त्रेपन्न पॉईंट एकतीस कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. इथे जो विद्यमान तरतूद आहे, यापूर्वी वितरित निधी किती दिलेला आहे, या आदेशान्वये वितरित करण्यात आलेली निधी किती आहे, ही संपूर्ण या तक्त्याद्वारा माहिती दिलेली आहे. तर आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना वित्त विभागाच्या पाच बारा दोन हजार तेवीस व सात चार दोन हजार पंचवीस मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचार विचारात घेऊन केंद्र व या समरूप राज्य हिस्स्याची निधी तात्काळ एस एन ए खात्यावर जमा करण्याची कार्यवाही पूर्ण करावी. तदनंतर सदर निधी व अतिरिक्त राज्य हिस्स्याची निधी विहित पद्धतीने खर्च करण्यास कारवाई करण्यात यावी, हे सुद्धा माहिती सांगितलेली आहे. कोणाला लिंक पाहिजे असेल, कोणाला शासन निर्णय पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट म्हणून लिंक म्हणून कमेंट करा, नक्कीच मिळणार आहे. त्यानंतर महिला व बालविकास विभागाकडून अजून एक आले की अंगणवाडी बांधकामाकरिता सुद्धा एक निधी वितरित करण्यात आलेली आहे, हे सुद्धा माहिती आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे तिथे जी आर आहे. तर अंगणवाडी जे बांधकाम आहे त्याच्यासाठी सुद्धा निधी वितरित करण्यात आलेली आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी केंद्राच्या बांधकामाकरिता तेराव्या वित्त आयोगाकडून प्राप्त झालेल्या निधीच्या आधारे जिल्हानिहाय उद्दिष्ट निश्चित करून त्याप्रमाणे संदर्भ क्रमांक हे काही दिलेला आहे. तिथे चार पॉईंट पन्नास लक्षप्रमाणे ठिकाणांमध्ये बदल करून उद्दिष्ट निश्चित करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, शासन निर्णय दिलेला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे व अंगणवाडी बांधकामेकरिता सुद्धा प्राप्त झालेल्या निधीपैकी अखर्चित निधी उपयोजनात आणण्याच्या अनुषंगाने जे बीड जिल्ह्यातील निश्चित केलेल्या चारशेपेक्षा जास्त अंगणवाडी बांधकामाच्या उद्दिष्टांपैकी काही उद्दिष्टांकरिता प्रति अंगणवाडी बांधकाम फरकाची रक्कम रुपये इथे देण्यात आलेली आहे. हे सुद्धा जी आर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच लिंक म्हणून कमेंट करा. तर सध्या तरी अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी आता तुमच्या खात्यामध्ये कधी ही जी काही मानधन व प्रोत्साहन भत्ता जमा होणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.